हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहे, किती वाजले मीच नाही बघितलं, सव्वा अकरा वाजले आता कम्प्लीट. आणि ना आज आहे मंगळवार आणि ना बाहेर बसले मम्मी पप्पा आणि ते, आणि प्रिय सपनाचा चालू आहे फोन. मम्मीला सांगतेय का मला वाघाचे लई बेकार बेकार स्वप्न पडले, तुम्ही जरा जपून राहा. आणि अजून पण काहीतरी पडले ना.
आणि आज ना मा- आज लेबर पेन चालू झाला मला.
प्रियांकाला रात्रभर त्रास होतोय.
हे पाय पाय ना कशी उडी.
आम्ही बसलो इथं सगळे आणि हे दोघं पा विरा आणि शिव तिकडं उन्हात माती खेळते, सारखे उन्हात खेळत असतात ते.
जा शिव, मी येते, चल. इथं इथं खेळा ना, इथं या इथं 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 सावलीत खेळा, सावलीत.
त्याला म्हणते तिकडं चल खेळायला.
सावलीत खेळायचं असतं बाई, सावलीत खेळ.
त्याला म्हणते त्या तिकडं चल माती खेळायला.
त्याला बोलावते तिकडं, ते दरवेळेस तिकडे खेळते ना. चाल चाल अगं बाई, चाल चाल.
आणि दीदी किती असं
कशी रडते. जा. काका लक्ष ठेवायला लाव.
आणि नाही का प्रियांकाने रात्रीचीच तयारी करून ठेवली सगळी.
हा, डिलिव्हरीला जायचे.
मम्मीला पण पहाटेच उठवलं होतं, सगळं आवरायला लावलं मम्मीला. मम्मीला म्हणे तुझं तू आवरून ठेव.
अगं खरोखर लेबर पेन चालू झालता बघ. अ, द- अडीच वाजता उठल्यावर का तेव्हा ना असं वाटलं हं, रोजच्या सारखंच दुखतंय.
हा
परत ना चार वाजता चालू झाला, साडेचार वाजता चालू झाला, पाच वाजता म्हणलं आता खरोखरच लेबर पेन चालू झालाय.
मला चार वाजेपासून झोपच नाही.
<laughs> तरी ती म्हणली रात्री, हा
रोज नकली रोज ना संध्याकाळी संध्याकाळचं म्हणजे लेबर पेन सारखंच दुखतं ना, मग मला असं वाटलं ते नकली लेबर पेन असतो.
रोज संध्याकाळी म्हणतीस ती.
म्हणलं आज खरोखरच चालू झालंय. मग मी मम्मीला पहाटे मी काय केलं, साडेपाच वाजता उठले, म्हणजे ऑलरेडी जागीच होते,
मला पण एकदा असंच झालं अगं. हम्म. इकडे पा पोरींचा फोन ते दोघी.
ऑलरेडी जागीच होते.
मी चार वाजेपासून जागा आहे.
पण मग म्हणलं मम्मीला आहे ना उठून दिलं ना, मम्मी लय घाबरून, त्याच्यामुळे मग मीच ब्रश वगैरे
आधी उठू का नको असं वाटत होतं दीदीला, मम्मीला.
मला म्हणती मम्मी साडेसहा वाजले उठ.
केला, चहा वगैरे पेली आणि साडेसहा वाजले ना मम्मीला म्हणलं उठ. आणि रोज मम्मी साडेपाचला उठते, आज
आणि मला कळालं बरं का, म्हणलं ही मला कशी काय उठ राहिली. मग मला समजलं थोडं, म्हणलं हिला काहीतरी वाटू राहिलं म्हणूनच उठवलं. मग उठले.
काय होतंय ग?
तिकडं चाल म्हणते.
जा जा, मी हाय लक्ष ठेवते, जा.
हा रात्री दुखत होत तरी असं वाटतं तिला आज जावं लागेल म्हणून हॉस्पिटलला
रात्री दुखत होत
हम्म, आज नाही तर उद्या तर जावंच लागणार.
ना. हम्म.
हा, दुखत आहे तिचं थोडं.
मला चार वाजेपासून झोप नाही.
तारीख पण
मला असं वाटतं मु- मुलगीच व्हायला बसली, मुलीचेच लेबर पेन असे राहतात.
नाही अजून आहे ना ते अजून थोडं थोडं दुखतंय, पण
मुलीच्या लय स्लो स्लो कळा राहत्या.
कारण शिवच्या टायमाला मला ना लगेच लेबर पेन चालू झालं आणि लगेच डिलिव्हरी पण झाली. म्हणजे पहाटे
हम्म.
काय हो राहिला,
चारला चालू झालं आणि दुपारच्या तीन वाजता तर डिलिव्हरी पण.
काय झालं?
खरं तर माणसाला असं वाटतं काही झालं तर काही नाही, पण एक उत्सुकता राहते का ग, मुलगा होईन का मुलगी होईन, राहतेच प्रत्येकाला.
हा, क्युरियोसिटी राहते
म्हणजे काही पण चालतं.
आपल्या बरोबर आसपास सगळ्यांनाच राहते,
आता प्रियांकाला नाही का मुलगा चालन मुलगी चालन दोन्ही चालन, पण तिला असं क्युरियोसिटी.
पण असं वाटतं
मला पण तसंच व्हायचं, काय असं बाळ मुलगा
अगं मी तर आठवण काढायच्या मनातल्या
मुलगी असं असं
मुलगी वाटतंच ना
मनात
वाटतं मला.
प्रत्येकाला वाटतं.
काढायची बाई,
हम्म?
मला असं वाटतं मुलगी असन.
आणि प्रियांकाचे लक्षण सेम माझ्यासारखे, सेम
तिचं माझं सगळं सेम सेम.
सेम टू सेम पार. जसं मला व्हायचं ना तसंच, फक्त मला उलट्या जास्त व्हायच्या आणि तिला कमी होते.
तुला ते आयर्नची गोळी म्हणायच्या.
हम्म, नाही तर बरं सेम लक्षण आहे मुलीचेच.
माझी पहिले प्रेग्नन्सी दुसऱ्या प्रेग्नन्सीत लय फरक आहे.
हा
म्हणजे पूर्ण लक्षण वेगवेगळे, काहीच सेम नाही.
आणि तेव्हा चेहरा पण लय सुकेल होता ना पहिल्या प्रेग्नन्सीत.
नाही, मला ते उठले तेव्हा आहे ना, मला येत होती मनातलं बाथरूम मध्येच काही आठवण काढीत होते.
आता उलटा सुकलेला आहे, तेव्हा लय ग्लो यायचा चेहऱ्यावर.
हा का? काय ना, मी एक दोनदाच चालते तेव्हा काय एवढं, मी रोज थोडी होतो कोळपवाडीला.
तेव्हा मग नेमकी वॉमिटिंग वगैरे झालेलं राहत असते ना.
हम्म, पेंगाळलेलं राहायचे.
अगं वॉमिटिंग वगैरे झाले का चेहरा सुकून जातो तात्पुरता.
हा, मुली,
पण रियालिटी तेव्हा जास्त ग्लो होता, केस चांगले लांब होते.
हा मुलाच्या वेळेस म्हणता ना ग्लो येतो आणि मुलीच्या ह्याच्यात नाही येत म्हणता, मुलगी सौ- सौंदर्य चोरून घेते.
आणि आता ना हम्म आता उलटा ग्लो गेलाय चेहऱ्याचा.
मुलगी सौंदर्य चोर चोरून घेते म्हणतेच.
काळे डब्बे पडले वरती. काळे डब्बे पडले.
काय करायचं?
तर बघू आता आज काय होतं किंवा
विरान
मला पण कधी कधी
उद्या.
शिव बघ किती लांब खेळत.
चिडचिड होते, पण मी
त्या
एवढं
तसेच गप्प.
विरा कुठे गेली? म्हणजे आमचं लक्ष आहे इथून तिकडे कोपऱ्यावर मिस्टर पण बसलेले आहे दुकानात, पण ते पोरं ना असेच लांब लांब खेळाते उन्हात जाऊन.
पाहिलं का मम्मी दूध पाहायला गेली आताशी.
वीराला तर लय ऊन लागतं.
लय कडक ऊन आहे इथं, सावलीत खेळा म्हणते तर.
किती लांब गेली पाहिजे इथून. ए चाल वीरा,
शिवला सावलीत खेळा म्हणते तर विरा त्याचा हात धरून ओढून नेत होती.
वीरा तिकडून भुबू आला, पळ पळ लवकर, पळ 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 जोरात ये लवकर पळून, पळ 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 पळ.
आणि
आले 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 वीरा आले, भुबू आला बाई.
काय क्यूट दिसते ग.
तिकडून किती मोठा भुबू आलता माहिती तुला? बरं झालं पळून आली तू. हा ना, लय मोठा भुबू येतो, तिकडे जायचं नाही आता, जाऊ नको हा.
इकडे या, इथं खेळ शिवड्या, इथं खेळ सावलीत.
इकडे बाबू,
वरती खेळा ना, पण मातीत खेळायची ते.
सावलीत खेळते ना तिकडं भुबू येतो. हा भुबू येतो ना बाई. हा लय छान पळत आलं ग, तुरु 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 तुरु, चप्पल पण काढते. वीरा काय आजीला नीट जेवू देत नाही. आज आम्ही बनवलंय मिसळ पाव. इकडं माझं सून जेवण, इकडं सून जेवण करते माझी मम्मी. आणि शिवांशला एक्सपेरिमेंट करायचं आहे काहीतरी लेमन घेऊन. कशी झाली मग
मसाला
दुसरी ताटली देऊ का?
मिसळ?
चांगले झाले. तू सांग कसे झाले.
भारी झाली.
मीच बनवले.
प्रियांकाने बनवली.
थोडासा नमक.
छान झाले.
छान झाली ना?
हम्म. बरं, कशी झाली?
मी जस्ट
त्यांना सांग.
कशी झाली ग? छान.
ना ही वीरा इथं आहे आणि ना वीरा तिच्या पप्पा जवळ इकडं पळून आले तर तिच्या पप्पाचं लक्ष नाही.
प्रँक करणार आहे आम्ही आता पप्पा प्रँक.
आणि ना तिची मम्मी म्हणते आपण ना विचारून तिच्या पप्पाला कुठे गेल्या. वीरा तू या गाडीत बस ग, तिला गाडीत बस चल.
वीरा कुठे आहे हो? ओ वीरा कुठे आहे?
नाही आली.
ही लगेच हसते बाई. हसले म्हणून प्रँक गेला, नाही तर फसला होता.
हा ना.
हसावला प्रँक हिने. ही पोरगी पा काय तर भूत भूत बीत काय नाही. दूध प्यायचंय ग.
जाऊ द्या मरू दे मग.
विराच्या बाळाची झोळी पाहिली का तुम्ही?
ए मी त्या दिवशी
विरा रोज तिच्या बाळाला झोळीत घालते, झोका देते.
बटाटा लावले तेच ठेवलं होतं कुठं काय ध्यानात आहे.
काय
तेच हा माईला दिलं वाटतं माईला.
काय
बहीण
बाळ उठलं ना तुझं? ते बाळ उठलं का? देते मी सोलून देते ना. अगं सोलित होते बाबू, अगं सोलित होते विरा.
तिला येते ना. देऊ सोलून देऊ.
तिला सोडायचंय वाटतं.
ते फ्रीज मधलं खराब झालं असं ना.
संत्रा ना हा झाला असं.
शाल
हेच दे आता, ते नको.
सर्दी व्हायला.